नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे की जून, जुलै, ऑगस्ट तर या तीन महिन्याचे हप्ते अजून काही लाडक्या बहिणींना आलेले नाही आहेत आणि त्याचबरोबर आता वातावरण निर्माण झालेलं आहे की सप्टेंबर महिन्याचे हप्ते वितरण कधी सुरू होणार आहे. तर सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना एकच विनंती, सध्या ऑगस्टचा पंधराशे रुपयांचा हप्ता संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या सव्वीस लाख ज्या अपात्र लाडक्या बहिणी ठरलेल्या आहेत तर यांच्या काही लाडक्या बहिणी आहेत तर यांना अजून हप्ते वितरण सुरू झालेलं नाही आहे. पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींना हप्ते वितरण करणार याची शंभर टक्के ग्वाही मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे मंत्री आदिती तटकरे येत्या काही दिवसांमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतील किंवा त्यांचं ट्विटरचं अधिकृत पेज आहे यावरती सांगणार आहेत की अपात्र सव्वीस लाख ज्या बहिणी ठरलेल्या होत्या ज्यांच्यापैकी किती लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत, किती लाडक्या बहिणींचे हप्ते वसूल केले जाणार आहेत आणि किती लाडक्या बहिणींना हप्ते पुन्हा दिले जाणार आहेत, तर याची घोषणा येत्या काही दिवसांमध्ये होईलच. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार अपात्र लाडक्या बहिणींची संख्या समोर येत आहे, त्यामुळे लक्षात घ्या की तुमचा हप्ता जर आता चालूमध्ये जून जुलैचे हप्ते आले असतील, ऑगस्टचा हप्ता आला नसेल तर काही कारणांमुळे तुमचा हा हप्ता जो आहे तो रद्द होऊ शकतो. याची नियमावली आपण यापूर्वी सांगितलेली आहे. त्यामुळे ज्या सव्वीस लाख ज्या बहिणी आहेत यांच्यामधील अपात्र ठरलेल्या बहिणी बाजूला झाल्या, परंतु याच्यामध्ये पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणी वारंवार आम्हाला हप्ता कधी मिळेल किंवा यूट्यूबवरती किंवा इतर सोशल मीडियावरती विचारत आहेत की आमचा हप्ता कधी येणार. आपण त्यांना सांगतच आहोत, प्रतीक्षा करा, लवकरच मंत्री आदिती तटकरे या संदर्भात घोषणा करतील आणि तुमचा हप्ता तुम्हाला मिळणार एवढं शंभर टक्के कन्फर्म आहे. शक्यतो पुढील हप्त्याच्या वितरणावेळी हा हप्ता तुम्हाला मिळणार एवढं नक्की आहे. पण शक्यतो मंत्री आदिती तटकरे येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भात प्रेस कॉन्फरन्स घेतील. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जे आहेत तर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. तर याच्यामध्ये लाडक्या बहिणींना जी महत्त्वाची खुशखबर आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तर यांनी घोषित केली. तर यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी तर आज झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बंद करून देणारच नाही आहे, तर ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आणि याचबरोबर त्यांनी एक कोटी ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना लखपती दिदी करण्याचं स्वप्न त्यांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. आतापर्यंत पंचवीस लाख लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ दिलेला आहे आणि एक कोटीपर्यंत हा लाभ दिला जाणार आहे. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना जो लाभ दिला जातो त्यांच्या गावामध्ये किंवा तालुका स्तरावरती पतसंस्था स्थापन करून त्यांना व्यवसाय किंवा उद्योग निर्माण करण्यासाठी बिनव्याजी एक लाख रुपयांपर्यंत कर्ज योजना आता तुमच्या गावागावामध्ये किंवा शहरामध्ये सुरू होणार आहे. तर ही देखील त्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर अशा प्रकारे आता संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकापेक्षा अनेक गुड न्यूज मिळत आहेत. आणि याचबरोबर आपण सांगतच आहोत की सप्टेंबर महिन्याच्या हप्ते वितरणाची सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे.
पण थोडी प्रतीक्षा करा, तुमच्या हप्ते वितरणासंदर्भातली घोषणा अजून झालेली नाही आहे. मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात घोषणा करतात, प्रेस कॉन्फरन्स होते किंवा त्यांचं ट्विटरचं पेज आहे त्यावरती माहिती येते, जी आर येतो. या सगळ्या प्रोसेसमधून सगळ्या प्रोसेस पूर्ण झाल्यावरतीच हप्ते वितरण केलं जातं. तर अशा प्रकारे अद्याप कोणतीच अपडेट नाही आहे. अनेक मेसेज, अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्यांचं काम ते करतच आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकच विनंती, खात्रीशीर माहितीवरतीच विश्वास ठेवा. तर ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.